जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी, इच्छुकांची जोरदार तयारी. गुरुपिंपरी जिल्हा परिषद गटातून शिवसेनेचे इच्छुक उमेदवारांचे अर्ज आमदार डॉक्टर हिकमतदादा उढाण यांचे स्वीय सहाय्यक भागवत तांगडे, सचिन दशरथ यांच्या उपस्थितीत दाखल. जालना घनसावंगी विधानसभा मतदारसंघातील गुरुपिंपरी जिल्हा परिषद गटातून शिवसेनेचे उपतालुका प्रमुख भाऊसाहेब राजे जाधव मोहपुरीकर व शिवसेनेचे माजी पंचायत समिती सदस्य रामेश्वर भाऊ वाडेकर, रवींद्र पंडित भुतेकर यांचा व गुरुपिंपरी पंचायत समिती गणातून शिवसेने पक्षाचे राजेंद्र साबळे व तुकाराम हिवाळे यांचा उमेदवारी अर्ज आमदार हिकमत डॉक्टर हिकमत दादा उढाण यांचे सुयसहाय्यक भागवत तांगडे, सचिन दशरथ यांच्या उपस्थितीत शिवसेना संपर्क कार्यालय घनसावंगी येथे दाखल करण्यात आला असून सर्कलमधील कार्यकर्ते व मतदारांकडून चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे SB NEWS MAHARASHTRA चॅनलच्या प्रतिनिधीशी बोलताना मतदारांच्या प्रतिक्रिया व्यक्त होत आहे. यामध्ये जिल्हा परिषद गटा गटातून इच्छुक म्हणून भाऊसाहेब राजे जाधव मोहपुरीकर, रामेश्वर भाऊ वाडेकर, रवींद्र पंडित भुतेकर, पंढरीनाथ मामा उगले, विष्णुपंत कोरडे, राजू भाऊ वाडेकर, अनिल भैया कोल्हे, जगदीश देशमुख, अण्णासाहेब वाडेकर, दिगंबर उगले, दिलीप शिंदे, तर पंचायत समिती गणातून राजेंद्र साबळे, तुकाराम हिवाळे, कांता वावळे, बाबासाहेब वावळे इच्छुक असल्याची माहिती कैलास महाराज कदम यांनी दिली आहे.
न्यूज महाराष्ट्र चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.